नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चौदा जुलै, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आजचा आपण पाहतोय महत्त्वाचे करंट अफेअर्स जे I M P important current affairs लक्षात ठेवा. आणि दररोज आपले वीस प्रश्न असतात, लक्षात ठेवा, दररोज वीस प्रश्न आपल्याला महत्त्वाचे प्रश्न. ओके, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे पाठ. मला थोडंसं सांगायचं आहे की मित्र हो, आपण रोजचे व्हिडिओ घेतो तर तुम्ही वहीमध्ये लिहित जा किंवा अदरवाईज प्रॉपरली तुम्ही संपूर्ण बघा, कारण की फर्स्ट टू एंड बघितलं तर आपल्याला प्रॉपर समजेल की आपण व्हिडिओमध्ये काय काय पाहतो. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचा पहिला प्रश्न. पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव पंचवीस कुठे आयोजित केला जाईल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर दाल सरोवर श्रीनगरमध्ये तो होणार आहे. ठीक आहे, दाल सरोवर लक्षात ठेवा. ठीक आहे, खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव पंचवीस ठिकाण श्रीनगर दाल सरोवर, दिनांक एकवीस ते तेवीस ऑगस्ट पंचवीस रोजी जलक्रीडांना प्रोत्साहन व युवा खेळाडूंना व्यासपीठ. उद्घाटन मनसुख मांडविया करणार आहेत. खेळाडूचे प्रकार आहे कायकिंग आहे, कॅनोइंग आहे, रोईंग आहे, वॉटर स्किनिंग स्कीइंग आहे आणि शिकारा रेस आहे आणि ड्रॅगन बोट रेस आहे. सहभाग छत्तीस राज्यातून चारशे प्लस खेळाडू येतील असा त्यांचा अंदाज आहे. ठीक आहे, पुढे next, U Z chess cup masters पंचवीस चे विजेते कोण ठरले आहेत? आपण जर थोडासा पाहायला गेलं, U Z chess cup masters Tashkent उझबेकिस्तानमध्ये झालं एकोणीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. विजेता आर प्रज्ञानंद, उपविजेता ज जोवोकीर सिंदारोव्ह लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रथम क्रमांक वीस डॉलर आहे, वीस हजार डॉलर आहे आणि द्वितीयाला पंधरा हजार डॉलर आहे. ठीक आहे, त्याचं उत्तर काय? आर प्रज्ञानंद लक्षात ठेवा. ठीक आहे, आर प्रज्ञानंद. तिसरा प्रश्न, ट्रिलियन डॉलर बाजारमूल्य गाठणारी पहिली कंपनी कोणती आहे? ठीक आहे, तर आपण जर थोडासा अभ्यास केला तर पाहायला गेलं तर उत्तर आहे निविदिया. ठीक आहे, N V I D I A he company आहे. ही कंपनी चार ट्रिलियन डॉलर कंपनी बाजारमूल्य डॉलर फोर ट्रिलियन म्हणून जगातील पहिली अशी कंपनी पब्लिकी पब्लिकली ट्रेड लक्षात ठेवा. मागणी मागे कारण ए I chips आणि जे जी पी यू साठी full stack company hardware plus सॉफ्टवेअरसाठी आहे. डेटा सेंटर्समुळे वाढ कमाईचा नव्वद टक्के हिस्सा, डेटा सेंटर्समुळे वाढ कमाईचा नव्वद टक्के हिस्सा या कंपनीचा आहे. त्यासाठी जगामध्ये ट्रिलियन डॉलर बाजारमूल्य गाठणारी पहिली कंपनी ठरली आहे, लक्षात ठेवा. पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, परदेशी भूमीवर कसोटीत सर्वाधिक पाच विकेट घेणारा भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? मित्र हो, पाहायला गेलं जसप्रीत बुमराह हा ठरला आहे. जसियत जसप्रीत बुमराह ऐतिहासिक विक्रम.
परदेशात तेरा वेळा पाच विकेट्स विक्रम, कपिल देवचा विक्रम मोडला. कपिल देवने आतापर्यंत बारा वेळा, पण यांनी जसप्रीत बुमराह तेरा वेळा. ठीक आहे. सेना देशात अकरा वेळा पाच विकेट्स म्हणजे S A South Africa, England, New Zealand आणि ऑस्ट्रेलिया. आणि एक देशात एकशे पन्नास विकेट्स घेणारा पहिला आशियाई गोलंदाज ठरलेला आहे साऊथ आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये. इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक पाच फर्स्ट सर्वाधिक विकेट्स फास्ट फास्ट विकेट घेणारा इंग्लंड विरुद्ध लॉर्ड्सवर प्रथमच पाच विकेट्स ऑनर बोर्डवर नाव आहे त्यांचं जसप्रीत बुमराह यांचं. रेकॉर्ड केलेला आहे, लक्षात ठेवा, खूप मोठे रेकॉर्ड्स केले आहेत त्यांनी. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग पंचवीसचे विजेते कोण ठरले आहे? मित्रांनो, महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग विजेता दोन हजार पंचवीस विजेता संघ आहे मित्रांनो पुणे वॉरियर्स, लक्षात ठेवा. ठिकाण होतं पुणे. महिला क्रिकेटला चालना देण्यासाठी आपण सुरू केलेलं आहे आणि उत्कृष्ट खेळाडू यामध्ये स्मृती मानधना लक्षात ठेवा. उदाहरण आहे, हे सहभाग संघ एकूण सहा आहे. तर जिंकलेलं कोण आहे? पुणे वॉरियर्स जिंकलेलं आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न, पृथ्वीचा सर्वात लहान दिवस कोणत्या दिवशी नोंदवला गेला? आपण डिटेल पाहूया. पृथ्वीचे सर्वात लहान दिवस दोन हजार पंचवीस नऊ जुलै पंचवीस, कारण पृथ्वीच्या फिरण्याच्या गतीत वाढ, कारणांची उदाहरणे, आतील गाभ्यातील हालचाल, हवामान बदल, हिमनद्या वितळणे, चंद्राचा गुरुत्व प्रभाव, परिणाम दिवस सूक्ष्म वेळाने लहान झाला. तर कधी? नऊ जुलै दोन हजार पंचवीस आपल्याला माहीत असणं आवश्यक. भारताचे सत्याऐंशीवे ग्रँडमास्टर टिंबटिंब चेन्नई यांनी बनले आहेत, म्हणजे ते मूळचे चेन्नईचे आहेत असं म्हणता येईल. तर उत्तर आहे ए आर हरिकिशन बनलेले आहेत. त्यांनी फ्रान्समधील ला पिली P A G N E आंतरराष्ट्रीय शतरंज स्पर्धेत तिसरी आणि अंतिम जी एम नॉर्म पूर्ण केली व त्यांच्या करिअरमधील महत्त्वाचा टप्पा पूर्ण केला आणि देशाचे ते भारताचे सत्याऐंशीवे ग्रँडमास्टर बनलेले आहेत. हरिकिशन हे बनलेले आहेत. ते मूळचे चेन्नईचे आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. प्रश्न आठवा, गिरीश गांधी, बघा प्रश्न काय विचारलाय, गिरीश गांधी सामाजिक पुरस्कार पंचवीस कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे हेरंब आणि प्रतिभा कुलकर्णी या दोघांना मिळालेला आहे. गिरीश गांधी सामाजिक पुरस्कार पंचवीस सन्मानित हेरंब कुलकर्णी, प्रतिभा कुलकर्णी, कारण सामाजिक कार्य, पर्यावरण व पत्रकारिता क्षेत्रात योगदान. राज्य महाराष्ट्र, आयोजक संस्था गिरीश गांधी प्रतिष्ठान. दोघांना मिळालाय, हेरंब आणि प्रतिभा कुलकर्णी. ओके, ठीक आहे. पाहतोय नववा प्रश्न, C O N C A C A F gold cup पंचवीसचे विजेते प विजेते कोण ठरले आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे मेक्सिको ठरलेले आहे. तर हे गोल्ड कप जर पाहायला गेला तर स्पर्धा उत्तर आणि मध्य अमेरिका आणि कॅरेबियन फुटबॉल देशांची होते. ठिकाण यू एस ए होतं सध्या आणि अठरावी आवृत्ती होती. ठीक आहे, जिंकणारा देश कोण आहे? मेक्सिको.
नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या बहुराष्ट्रीय कंपनीने पाकिस्तानमधील आपले कामकाज बंद केले आहे? मायक्रोसॉफ्टने पाकिस्तानमधून बाहेर पडण्याची घोषणा केली. कंपनी आहे मायक्रोसॉफ्ट, देश पाकिस्तान. कारण आर्थिक अस-, अस्थिरता, व्यावसायिक वातावरणातील अडचणी. कार्य केव्हा सुरू झाले? मार्च पंच दोन हजार रोजी आणि बंद झालं जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे पंचवीस वर्ष ही कंपनी मायक्रोसॉफ्ट इथे चालू होती. ठीक आहे, तर उत्तर काय? मायक्रोसॉफ्ट, लक्षात ठेवा. ठीक आहे, अकरावा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील किती स्थळांचा समावेश आहे? असा सिंपलसा प्रश्न विचारला आपल्याला. ह्याचं सुद्धा आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, बघा ऑप्शन आहे तेहतीस आहे, चव्वेचाळीस आहे, पंचावन्न आहे आणि सहासष्ट आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे चव्वेचाळीस. ठीक आहे, भारतातील चव्वेचाळीस स्थान आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाला आहे. बारावा प्रश्न, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ पंचवीस मध्ये भारताच्या डी गुकेशने कितवे स्थान पटकवले आहे? तर भारताच्या डी गुकेशने तिसरे स्थान पटकवलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किती गड किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत केलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्वाचा आहे आपल्यासाठी, लक्षात ठेवा. तर पॉईंट खूप महत्वाचा आहे, आपल्याला विचारलंय किती किल्ल्यांचा समावेश केलाय. मित्र थोडीशी इथं चूक झाली आहे, इथं ऑप्शन आहे बारा, ऑप्शन नंबर एक घेतो, बारा किल्ल्यांचा समावेश केलेला आहे. किती किल्ल्यांचा मित्र हो? बारा किल्ल्यांचा समावेश केलेला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये UNESCO, United Nations Education Educational Scientific and Cultural Organization यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये केला आहे. पुढे चौदावा, I C C कसोटी फलंदाज क्रमवारीत भारताच्या शुभमन गिलने कितव्या स्थानावर झेप घेतली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर कितव्या क्रमांकावर झेप घेतली? तर सहाव्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे. पंधरावा प्रश्न, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ठीक आहे, हा सुद्धा एक प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर मॅग्नस कार्लसनने जिंकलेले आहे. ठीक आहे, okay. Next question, Indian Open athletics स्पर्धा कुठे होणार आहे? तर त्या पुण्यामध्ये होणार आहे. सतरावा प्रश्न, नुकतेच युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेली जिंजी किल्ला कोणत्या राज्यात आहे? जिंजी किल्ला हा कोणत्या राज्यात आहे विचारलेला आहे, तर तो तमिळनाडू राज्यामध्ये आहे, माहीत असावा. अठरावा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे अंतराळ स्थानक कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर ते गुजरात राज्यात उभारणार आहे.
एकोणीसावा प्रश्न, जनसुरक्षा विधेयक मांडणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरलेले आहे? जनसुरक्षा विधेयक भारत महाराष्ट्रामध्ये भारत जर पाहिला गेला पाचव्या स्थानावर आहे. विसावा प्रश्न, कलादान प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाची ही योजना आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ती म्यानमारची योजना आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, I N S Karavati येथून extended range anti submarine submarine rocket म्हणजे इरासर ची यशस्वी चाचणी कोण कोणत्याकडून कोणत्या कोणत्या संस्थेकडून घेण्यात आली आहे? इथे शब्द पाहिजे, कोणत्या संस्थेकडून घेण्यात आली आहे? तर उत्तर आहे D R D O, ISRO, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतलेत, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.